क्रेडाई महा एक्स्पोच्या वतीनं शहरात जबिंदा मैदान इथं ड्रीम होम एक्स्पोचं उद्घाटन गुरुवारी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आलं असून यात 80 पेक्षा अधिक स्टॉल लावण्यात आले आहेत. वित्तीय संस्थाचे स्टॉल देखील लावलेले असून zero processing, on the spot sanction, spot finance आदीचं नियोजन करण्यात आलंय.
क्रेडाई महा एक्स्पोच्या वतीनं शहरात असलेल्या जबिंदा मैदान इथं गुरुवारी 3 सप्टेंबरपासून ड्रीम होम एक्स्पोला सुरुवात करण्यात आली असून या एक्स्पोचं उद्घाटन मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आलं. मराठवाड्यातील सर्वात भव्य क्रेडाई ड्रीम होम एक्स्पो या गृहप्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी SBIचे DGM Chandrashekhar Rachcha, क्रेडाईचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर प्रमोद खैरनार, माजी अध्यक्ष राजेंद्र सिंग जबिंदा, कोषाध्यक्ष नरेंद्र सिंग जबिंदा, माजी अध्यक्ष आर्किटेक्ट नितीन बगडिया, विद्यमान अध्यक्ष विकास चौधरी, सचिव रोहित सूर्यवंशी, संयोजक अखिल खन्ना, खजिनदार प्रशांत प्रमिल कंठवार, संयोजक संग्राम पटारे, भास्कर चौधरी, आशुतोष नावंदर आदींसह महिला पदाधिकारी, अन्य पदाधिकारी आणि स्टॉलच्या प्रमुखांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
नवरात्रीच्या निमित्ताने 2024 या वर्षीचं ड्रीम एक्सपो क्रेडाईचा आज उद्घाटनाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित देशातील मोठा बँक स्टेट बँक ऑफ इंडियाचे श्री रच्चा साहेब आणि मंचावर उपस्थित क्रेडाईचं अध्यक्ष श्री चौधरीजी आणि मंचावर उपस्थित सर्व क्रेडाईचे सभासद, माजी अध्यक्ष आणि उपस्थित सर्व उद्योजक, बिल्डर्स आणि सर्व पत्रकार आणि उपस्थित बंधू भगिनींना माझे सप्रेम नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या निमित्ताने उपस्थित सर्वांना मनापूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या वर्षी संध्याकाळी हा कार्यक्रम, उद्घाटनाची कार्यक्रम पार पाडला होता. त्यावेळेला सर्वांना आरतीचा किंवा विविध गोष्टीचा घाई होते, परंतु गेल्या वर्षी लोकांनी जर रेकॉर्डिंग केलेलं भाषण परत काढून बघितलं की या आयुक्तांनी काय सांगितलं होतं आणि काय झालेलं आहे आणि आता ह्या पुढे काय होणार आहे, हे फार महत्त्वाचे आहे. आणि 2024 आणि 2025 हे आर्थिक वर्ष महानगरपालिकेसाठी आणि या शहरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आता आपण वेगळी भरारी आपण घेतलेला आहे.
आणि उगाच कारण काही राजकीय नेत्यांनी भाषण करणे वेगळं, कारण प्रशासकीय अधिकारी येऊन काही गोष्टी सांगणे वेगळं. गेल्या वर्षी मी सांगितलं होतं हीच तो वेळ आहे आणि गेल्या वर्षी जर तुम्ही बुक केला असता तो कमीमध्ये झाला असता. आत्ता जरी तुम्ही बुकिंग केलं आत्ताही थोड्या स्वस्तात पडणार असता. पुढच्या वर्षी या शहरामध्ये अजून घरं घेणे थोडा महागडं होणार आहे, कारण there will be huge spurt in the development. त्याचं कारण आहे, कारण नुसतं ड्रीम होम बनवण्यापेक्षा पहिला ड्रीम सिटी बनणे फार महत्त्वाचे असतात. आणि एखादा ड्रीम सिटीमध्ये काय असे अपेक्षित आहे, प्रत्येक बिल्डर आणि व्यापारी ह्या गोष्टीच्या निगडीत असलेल्या व्यक्तींना अत्यंत महत्त्वाची आहे डीपी प्लॅन. कित्येक वर्षापासून हा शहराला लागलेला कीड आता आपण 28/4 करून शासनाकडे पाठवलेला आहे, जेणेकरून त्या ठिकाणीहून परत त्या पेवर्स बनवू किंवा दुसऱ्या रस्त्याच्या मटेरियलमध्ये वापरण्यामध्ये सुयोग्य होईल. आणि आता नवीन डीपी प्लॅन झाला, नवीन रस्ते घ्यायचे आहेत. खरं तर बघितलं तर महापालिका असे विचार असतील की और पैसा दो, पैसा पैसा दो या एक्स्ट्रा FSI पाहिजे, परंतु आम्ही एक विचार केला, या शहराच्या लॉंग टर्म विकासासाठी काय आवश्यक आहे की TDR याला मार्केट उपलब्ध करून देणे महत्त्वाचे आहे. नाहीतरी लोकांना मी रस्ते पाहिजे, गार्डनसाठी जमीन पाहिजे, लोकांनी म्हणणार पैसे द्या.
या एक्स्पोमध्ये 80पेक्षा अधिक स्टॉल लावण्यात आलेले आहेत, तर त्या माध्यमातून 300 प्रोजेक्ट्सचं सादरीकरण सदर एक्स्पोमधून केलं जात आहे. वित्तीय संस्थाचे स्टॉल देखील यात लावण्यात आलेले आहेत. Zero processing, on the spot sanction, spot finance आदीचं नियोजन यात करण्यात आलेलं आहे. सदर ड्रीम होम एक्स्पोला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं क्रेडाईचे संयोजक अखिल खन्ना यांनी ADN सोबत बोलताना केलंय.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपलं क्रेडाई ड्रीम होम एक्स्पो आपण भव्य रीतीने लावलेला आहे आणि यावेळेस जे औरंगाबादमध्ये टोयोटा आणि अथर अशा मोठमोठे प्रकल्प आलेले आहे, 25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे आणि इथं खूप रोजगार उत्पन्न होणार आहे. तर त्या निमित्ताने आपल्या प्रॉपर्टीचे भावसुद्धा पुढील 5 वर्षात खूप वाढणार आहेत. तरी सगळ्यांनी आजच प्रॉपर्टी बुक करावी ही माझी अपील आहे सगळ्या लोकांना की आजच प्रॉपर्टी बुक करा, अन्यथा पुढच्या वर्षी अजून दर वाढतील. जेवढा उशीर कराल तेवढे दर वाढतील, तर आजच प्रॉपर्टी बुक करा. या क्रेडाई एक्स्पोमध्ये 80 स्टॉल लावलेले आहेत आपण. एकूण 300 प्रकल्प आहेत आणि सगळ्या प्रकारची वास्तू आपल्याला इथं भेटेल. Plots, flats, row houses, bungalows, shops, offices सगळ्यांसाठी ही एकाच छताखाली एकदम उत्तम प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे. तरी सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा ही लोकांसाठी अपील. प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये साईट व्हिजिट्स अरेंज केलेले आहेत आणि तुम्ही ऑन the spot booking केल्यास आमच्याकडून विशेष पारितोषिक ठेवलेलं आहे आणि इथं रोज फक्त व्हिजिट करणाऱ्यांनासुद्धा आम्ही त्यांच्यासाठी पारितोषिक ठेवलेलं आहे, लकी ड्रॉ ठेवलेला आहे. पारितोषिक आम्ही आमच्याप्रमाणे घरात जे वस्तू चांगल्या उपयोगी असतात तशा वस्तू ठेवलेल्या आहेत.